कोंडाजी वाघ.
Sharad Pawar 84 वर्षे वय, मात्र या वयातही त्यांची स्मरणशक्ती अफाट आहे. दांडगा जनसंपर्क आणि तळागाळातील कार्यकर्त्यांशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध यासाठीही ते ओळखले जातात. मतदारसंघातल्या अनेक नागरिकांना ते नावासह लक्षात ठेवतात. त्यांना महाराष्ट्रासह देशातल्या हजारो लोकांची नावे तोंडपाठ आहेत असंही म्हटलं जातं. शरद पवारांच्या या अफाट स्मरणशक्तीचा आणि लोकसंग्रहाचा प्रत्यय पुण्यात पुन्हा एकदा आलाय. नेमकं काय घडलं पाहूयात. त्याचं झालं असं की Junnar तालुक्यात झालेल्या एका कार्यक्रमाला शरद पवार उपस्थित होते. जाहीर सभा होती. सभेला मार्गदर्शन करण्यासाठी शरद पवार उभे राहिले आणि त्यानंतर समोर जमलेल्या गर्दीतून एका कार्यकर्त्याने जोरदार घोषणाबाजी सुरू केली. अशा प्रकारची घोषणाबाजी ही राजकीय नेत्यांसाठी नवीन नसते. अशावेळी एकतर ती घोषणा पूर्ण होऊन दिली जाते किंवा त्याकडे दुर्लक्ष करून राजकीय नेते बोलत असतात. मात्र या ठिकाणी शरद पवारांनी केलेल्या कृतीने अनेकांना अचंबित वाटलं आणि त्यांच्या अफाट स्मरणशक्तीचा प्रत्यय आला. गर्दीत घोषणाबाजी करणाऱ्या या कार्यकर्त्याला शरद पवारांनी एका झटक्यात ओळखलं आणि त्याचा नामोल्लेख केलाय. या कार्यकर्त्याकडे बघत कोंडाजी वाघ का असा प्रश्न त्यांनी विचारला. त्यावर समोरूनही होकारार्थी उत्तर आलं. पवारांच्या या स्मरणशक्तीने उपस्थित नेते आणि नागरिकही अचंबित झाले. त्यांच्या या कृतीने सभास्थळी टाळ्या आणि शिट्ट्यांचा गजर झालाय. नेमकं काय झालं पहा हा व्हिडिओ.
त्यांचे कोंडाजी वाघ, कोंडाजी वाघ आहे का? आणि सभा कुठली असली तर ते घोषणा करून देतात. हे जुन्नरचं वैशिष्ट्य आहे.
दरम्यान आपल्या आजोबांची गर्दीतल्या कार्यकर्त्याला नावनिशी ओळखण्याची किमया पाहून रोहित पवार भारावले. त्यांनी याबाबत सोशल मीडियावर पोस्ट लिहित म्हटलं आहे की, आदरणीय साहेब, तुमच्या लोकसंग्रहाला आणि स्मरणशक्तीला सलाम. पवारांचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय. शरद पवारांच्या या दांडग्या स्मरणशक्तीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat.com.